नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील. आपण आज माहिती घेणार आहोत परिंचे येथील जावेद आणि साजिद शेख या दोन बंधूंनी तयार केलेल्या दोन फाळी वैविध्यपूर्ण अशा नांगराची. जयहिंद ॲग्रो इक्विपमेंट हे गेले अनेक वर्षापासून विविध शेती अवजारे तयार करताय. चला तर आपण माहिती घेऊया दोन फाळी नांगराची. नमस्कार. आता आपण अशा एका उद्योजकाला भेटणार आहोत. गेले अनेक वर्ष, जवळजवळ 40 वर्षापासून परिंच परिसरामध्ये शेती अवजारे आणि जयहिंद ॲग्रो इक्विपमेंट हे नातं जोडलेलं आहे. खरं तर 40 वर्षापूर्वी यांचे वडील मकबूलभाई एक सायकल आणि त्या सायकलवर असणारी पाण्याची पिशवी घेऊन परिंचे गावामध्ये आले आणि आल्यानंतर त्यांनी अनेक प्रयोग, वेगवेगळे प्रयोग, मग खाट तयार करणे असेल, आईस्क्रीम असेल, शेतीची छोटी छोटी अवजारं असतील, कोळपणी असेल. खरं तर पहिल्यांदा कांद्याचे वाफे ओढणारं जे दाताळं होतं ते दाताळं पहिल्या प्रथम या पुरंदर तालुक्यामध्ये कुणी तयार केलं असेल तर मगदुलभाईंनी तयार केलं आणि त्यावेळेपासून सातत्यानं वेगवेगळे प्रयोग त्यांनी शेतीत केलेले आहेत, वेगवेगळी अवजारं ते तयार करतायत. आणि हे जे समोर व्यक्ती दिसते ते संशोधक आहेत, ते शेतकरी आहेत आणि त्याचबरोबर एक व्यावसायिक आहेत. शेतीमध्ये कशा पद्धतीनं अवजारं असली पाहिजेत अशा प्रकारचा गेले अनेक वर्ष सातत्यानं ते प्रयोग करतायत. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत की त्यांनी एक नांगर तयार केलेला आहे, त्या नांगराविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपण आत्ता ह्या आमच्या इथं नांगरट चाललेले, त्या नांगरट चालवत असताना आपण या नांगरट कशा पद्धतीने सुरू आहे, काय अडचणी येतात का हे पाहायला आलेलं आहात. खरं तर एक उद्योजक शेतामध्ये येतोय, लोकांचं नांगरट पाहतोय, स्वतः तयार केलेलं अवजार कशा पद्धतीनं चालतंय, त्याच्यामध्ये काय अडचणी येत आहेत का हे पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा जो नांगर तुम्ही तयार केलेला आहे ते काय काय खासियत काय आहे त्याची?
हा डबल फळी नांगर आहे, जेणेकरून शेतकऱ्याला तो कमी वेळेत क्षेत्र नांगरट व्हावी, ट्रॅक्टरला डिझेल कमी लागावं किंवा काम उच्च प्रतीचं व्हावं म्हणून आम्ही हा डबल फळी नांगर बनवलेला आहे. चांगल्या उच्च दर्जाच्या पोलादापासून, म्हणजे बोरॉन स्टील झालं किंवा N8 झालं किंवा वेगवेगळ्या प्रतीचे स्टील वापरून तो आम्ही नांगर तयार केलेला आहे.
साधारण काय आहे, म्हणजे कशा पद्धतीने हा इतर नांगर आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
इतर नांगरामध्ये सगळ्यात मोठा फरक आहे की ह्याच्या तुलनेत जर दुसऱ्या कंपनीचा म्हणजे काही बाजारपेठेत वेगवेगळ्या कंपनीचे नांगर आले तर त्यांची किंमत 2.5 लाख, 3 लाख, 2 लाख अशी किंमत आहे. तर आम्ही ह्या नांगराची किंमत शेतकऱ्याला, ट्रॅक्टरला, ह्या सगळ्यांना परवडलं पाहिजे अशा किमतीत आम्ही हा 1,20,000 रुपयाला नांगर हा बनवलेला आहे. आणि त्याचा दर्जा कायम ठेवून की कमी किमतीत कशी चांगली वस्तू देता येईल हे आम्ही ह्याच्यामधून आम्ही एक आमचं ध्येय होतं ते आम्ही साध्य केलेलं आहे.
साधारण आपण बघतो की एक फाळी नांगर, दोन फाळी नांगर असे वेगवेगळे प्रकारचे नांगर तुम्ही आतापर्यंत तयार करत आलेला आहात.
हो हो हो.
आता ह्या नांगरामध्ये असं काय विशेष आहे की जेणेकरून शेतकऱ्यांनी हाच नांगर घ्यावा?
ह्या नांगरामध्ये कसं आहे की आपली शेती दगडी असती किंवा वेगवेगळ्या पद्धतीची असती, तर ह्याच्यामध्ये कसं आहे की ह्याची तूटफूट खूप कमी आहे. ह्याला एक बोल्ट आहे, सेफ्टी बोल्ट म्हणतो आपण त्यांनी, त्यामध्ये जर दगड लागला काय झालं तर तो बोल्ट तुटतो, बाकीचं नुकसान काही होत नाही. त्याच्यामुळं हा ट्रॅक्टरवाल्यांना हा कमी खर्चिक नांगर आहे हा.
हा म्हणजे जरी एखाद्याचा घोटाळा झाला तर तो तात्पुरता घोटाळा होतो.
तात्पुरता घोटाळा आहे, ते 10-20 रुपयामध्ये काम चालू होतं, त्याचा जास्त काही मोठा घोटाळा होत नाही त्यामध्ये.
आता आपण बघितलं की हायड्रोलिक ह्याला तुम्ही जोडलेलं आहे, तो हायड्रोलिकचा वापर आणि इतर नांगरामध्ये असणारं विदाऊट हायड्रोलिक, तर हायड्रोलिक याच्यामध्ये काय काम करत असतं?
हो हो हो. हायड्रोलिकमध्ये हे तुमचं जे समजा ओली माती त्याला पंख्यांना चिकटली किंवा काय झालं तर त्यामध्ये जो वेळ जातो किंवा त्या ड्रायव्हरचा जो त्याला ड्रायव्हरला होणारा त्रास आहे, हाताने त्याला ते दाबावं लागतं किंवा काय करावं लागतं, ते ह्याच्यामध्ये आपण सोपं केलेलं आहे, काम सोपं केलेलं आहे की मेंटेनन्स आणि जलद गतीने काम व्हावं म्हणून आपण हायड्रोलिक त्याच्यामध्ये केलेलं आहे.
आता आपण बघितलं की हा नांगर तुम्ही म्हणला की याची काही जरी घोटाळा झाला तर तो तात्पुरता लगेच तयार करता येतो.
हो हो.
तर साधारण तुम्ही विक्रीनंतर तुमची सेवा कशा पद्धतीने असते शेत?
विक्रीनंतर आम्ही एक वर्ष आमची सेवा राहती. आमचा सर्व्हिसचा जो माणूस आहे तो काही अडचण आली तर आम्ही त्याच्या म्हणजे नाही का डोर स्टेपवर जाऊन आम्ही त्यांना सपोर्ट देतो किंवा वर्षातून आमचे 3 सर्व्हिस आमचे असतात, त्यांच्याकडे जाऊन चक्कर मारून त्यांचे काय अडीअडचणी आहेत ते बघून आम्ही त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. तो
म्हणजे बांधावर जाऊन तुम्ही सेवा लावू शेतकऱ्यांना.
बांधावर शेतात जाऊन आम्ही त्यांना सगळी सर्व्हिस देतो.
आता आपण बघितलं की वेगवेगळ्या प्रकारची अवजारं तुम्ही तयार केलेली आहेत, मग ती कोणकोणती प्रकारची अवजारं आहेत की जे करून शेतकऱ्यांना त्या अवजारं तुम्हाला नांगराबरोबर इतरही अवजारं तुम्ही तयार करता, ती कोणकोणती अवजारं आहेत?
हो हो हो. आम्ही याच्यामध्ये आता हे डबल फळी नांगर आहे, ट्रॅक्टर HP कमी असेल तर सिंगल फळी नांगर आहेत. ह्या डबल फळीमध्ये 3 फळी बी नांगर आहेत. रोटावेटर तयार करतो, रोटावेटर विथ रेझर सुद्धा तयार करतो की जेणेकरून माणसांना कमी वेळेत क्षेत्र तयार व्हावं, कमी खर्चात क्षेत्र तयार व्हावं. आणि एक आता आमचा नवीन नांगर आता येतोय की तो भारतातला पहिला नांगर असेल आमचा आणि तो ह्याच्यापेक्षा बी खूप सुंदर आहे की ट्रॅक्टर किती HPचा असला, म्हणजे 40 HP असला आणि 110 जरी HP असला तरी तो सगळ्यांना तुमचा तो एकच नांगर सगळ्यांना चालणार.
हां,
जे बाबा मालकांच्याकडं 2-2 3-3 ट्रॅक्टर आहेत त्यांना सुद्धा एकच नांगर चालणार आहे, त्यांना 2 नांगर 3 नांगर घ्यायची गरज नाहीये.
हा हा म्हणजे ट्रॅक्टरच्या पॉवरनुसार नांगरची कॅपॅसिटी असते, परंतु तसं न करता तो एकच नांगर सगळ्या ट्रॅक्टरला उपयोगी पडतो.
आम्ही हा एकच नांगरची कॅपॅसिटी कमी जास्त करता येणारे आम्ही नांगर बनवला आहे.
हां,
आता आम्ही 2-3 वर्ष झालं आमचं त्याच्यावर काम चालू होतं, आता तो आमचा रेडी झालेला आहे. तर त्याच्या काही चाचण्या झाल्या की आम्ही त्याला आता बाजारपेठेत उपलब्ध करणार आहोत.
आपण आता सांगितलं की वेगवेगळे प्रकारचे आम्ही नांगर तयार करतोय. आता नवीन तुम्ही सांगितलं की नवीन आमचा एक नांगर येतोय की तो सगळ्या HPसाठी उपयोगी पडणार आहे.
हो हो,
साधारण काय त्याची खासियत काय आहे किंवा त्या कशा पद्धतीनं तो वर्कआउट होणार आहे? म्हणजे
त्याचं तो नांगर असा आहे की आता हा जेवढे मार्केटमध्ये आता डबल फळी नांगर आहेत, सिंगल फळी म्हणण्यापेक्षा डबल फळी नांगर आहेत, त्यांचं जे आपण शेती रान कटिंग करायचं जे म्हणतो ना, कटिंग विड्थ, ते सगळ्यांची फिक्स आहे. म्हणजे 300 mm झालं, 350 mm झालं, तर हे फिक्स आहे. आणि आमच्या नांगरामध्ये ती साईज चेंज करता येते. समजा हे आता मागं तुम्ही बघताय, हे क्षेत्र जर कडक असेल तर त्या ट्रॅक्टरला जर त्याला पूल करताना त्रास झाला, ओढताना त्रास झाला, तर त्याचं आपल्याला 300 mm पासून 250 mm रान करता येतं.
हां
आणि जर हलकं रान आलं तर 250 mm पासून तुम्ही अगदी 450 mm पर्यंत त्याचं रान कमी जास्त करू शकता 10-10 mm नी. असं आम्ही नांगर
हा म्हणजे मग आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच रान घेऊन आपण रान फोडू शकतो.
फोडू शकतो. येस.
म्हणजे आता जे हे ट्रॅक्टर असतात याची साधारण रान फोडण्याची किती अंतर असतं साधारण?
आता ह्याची जी आहे ती ह्याची 600 mm आहे, म्हणजे हा एक 12 ते 12, 12 दुणे 24, एक 25-26 इंच आता हा रान कटिंग करतोय.
हा म्हणजे आता याच्यामध्ये आपल्याला तसा रान कमी जास्त करण्याचा काय मार्ग नाही याच्यामध्ये.
हा याच्यामध्ये नाहीये.
हां
आणि आपण जे आता नवीन बनवतोय की तो नांगर जसं शेतकऱ्याला किंवा ट्रॅक्टरवाल्याला पाहिजे तसं तो नांगर ऍडजस्ट होणार आहे.
हा म्हणजे मग जर शेतकऱ्याचा ट्रॅक्टर छोटा असेल तर त्याला त्या पद्धतीनं रान धरता येणार.
तरी रान धरता येईल. कटिंग विड्थ कमी केले की तो बारक्या ट्रॅक्टरला सुद्धा चालणार आहे. आता तुम्ही मागं बघता ते 4x4 tractor आलेत, ताकदीचे आलेत. मग त्यांचं कसं होतं की रान कमी धरलं तर त्यांचं डिझेल वेस्टेज जातं, ताकद वायाला जाते.
बरोबर.
म्हणून त्यांना रान जास्त वाढवून ते क्षेत्र लवकर करून घेणार, शेतकऱ्याला बी फायदा आणि ट्रॅक्टरवाल्याचा बी फायदा असं.
आता आपण बघितलं की गेले अनेक वर्षापासून या परिसरामध्ये तुम्ही वेगवेगळे अवजारं तुम्ही विकतात.
हो
साधारण आता हा जो प्रसार आहे, प्रचार आहे तो खूप लांबपर्यंत, म्हणजे मला असं माहिती आहे की मी सांगली कोल्हापूरमध्ये जरी केलं तरी त्या ठिकाणी सुद्धा जयहिंद ॲग्रो इक्विपमेंटची अवजारं पाहायला मिळतात, नांगर पाहायला मिळतात.
हो हो हो, बराबर.
तर ह्या पद्धतीनं कशा पद्धतीने शेतकऱ्यांना तुम्ही विक्रीची प्रक्रिया काय आहे, अनुदानावर काय तुम्ही त्या अवजारं शेतकऱ्यांना देता येतात का किंवा ती प्रक्रिया काय आहे?
अनुदानावर तर आहेच. आता पहिल्यांदा अनुदान आम्ही डायरेक्ट देत होतो, पण आता गव्हर्नमेंटच्या काही नियमानुसार आता शेतकऱ्यांनाच ते सगळं करावं लागतं, नाव नोंदणी वगैरे बाकीच्या गोष्टी. पण आमची सगळी अवजारं शासकीय मान्यता प्राप्त आहेत.
म्हणजे रोटावेटर झालं, सरी रेझर झालं, हे डबल फाळी झालं, तीन फाळी झालं, हे सगळे नांगर आमचे शासकीय अनुदान प्राप्त आहेत की कुठेही भारतात कुठेही त्याचे अनुदान त्यांना शेतकऱ्याला मिळणार ते.
आता आपण बघितलं की हा ट्रॅक्टरचा आपण बघितलं, हे नांगरट ह्याची खूप छानपणे होते, गडीवर होते, रान चांगलं जवळून फुटलं जात आहे.
हो हो बरोबर.
आणि असं वाटलं आता हा व्हिडिओ बघितला आणि लोकांना मग एखाद्याला वाटलं की मला नांगर घ्यायचा आहे, तर मग काय त्याला साठी उपलब्ध आहे का किंवा काय त्यांनी ती प्रोसेस कशा पद्धतीने केली पाहिजे?
हां, हो हो. आता ते नांगर तर आमच्याकडं उपलब्ध असतातच, त्यांना जसे ट्रॅक्टरवाल्याला पाहिजे ज्या त्या HP मध्ये आमच्याकडं नांगर स्टॉकमध्ये असतात. कधीही फोन केला त्यांना सेम डेला किंवा दुसऱ्या दिवशी, मग डिपेंड आहे. आमची डिलिव्हरी सुद्धा आहे जागेवरती, आणि इथून जर डिलिव्हरीला जवळ असेल तर कस्टमर जवळून सुद्धा आमच्या इथून सुद्धा घेऊन जाऊ शकतो.
आता परिंच्यामधूनच विक्री होते का आणखीन कुठल्या ठिकाणी तुमचे वर्कशॉप आहेत किंवा काय काय?
नाही नाही, आमचे वेगवेगळे डीलर आहेत, बारामतीमध्ये आहेत, फलटणमध्ये आहेत, तुमचे साताऱ्यामध्ये आहेत, नागठाणे आहे, इकडं तुमचे हडपसरला आहे, कर्नाटकमध्ये सुद्धा आमचे डीलर आहेत, कोल्हापूरमध्ये आहेत, सांगलीमध्ये डीलर आहेत. तर असे वेगवेगळ्या ठिकाणी आमचे डीलर आहेत, इकडं कोकणामध्ये डीलर आहेत.
हा, म्हणजे मग तुमच्या याच्यावर नंबरवर आपण या स्क्रीनवर जो नंबर देतोय त्या नंबरवर संपर्क साधल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला कुठल्या विभागामध्ये नांगर उपलब्ध होईल याची माहिती मात्र आपण तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहात.
हो, नक्की.
धन्यवाद. आता मकबूल भाई यांची तिसरी पिढी या शेती अवजारे तयार करण्याच्या व्यवसायामध्ये आलेली आहे. स्वतःही त्या पद्धतीनं आत्मीयतेने ज्यांना ती अवजारं दिलेली आहेत ती अवजारं कशा पद्धतीने चाललेली आहेत, त्यामध्ये काही अडचणी आहेत का, हे स्वतः जाऊन ते पाहतात. आणि हा व्यवसाय अशा पद्धतीनं परिंचे परिसरामध्ये मोठ्या आकाराला येतोय. आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्हाला घरबसल्या पाहता येतील. म्हणून शेतीतील नवनवीन प्रयोगाची माहिती घेण्यासाठी, नवनवीन पिकांची माहिती घेण्यासाठी SHETKARINAMA GA news YouTube channel subscribe करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.